नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. तर आपल्याला काल एका दादांची कमेंट होती, ताई व्हिडिओ का टाका नाहीत, कारण खूप दिवस झालं व्हिडिओ बंद होतं आणि मागच्या 2 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकलेला, तर त्यावेळेस मी सांगितलं होतं तुम्हाला की माझा रोज कंटिन्यू व्हिडिओ येतील म्हणून. पण विषय असा झाला की कामामुळं मला वेळ भेटला नाही आणि तुम्ही म्हणता ना असं काय काम आहे की व्हिडिओ बनवाय पण वेळ भेटत नाही. तर पाठीमागं माझ्या दिसत आहे हे बघा, पेपर हातारलाय म्हणजे मल्चिंग हातारलेला आहे. तर कंप्लीट 4 ते 5 दिवस झालं इथली ड्रीप हातरून पेपर हातरून आज कंप्लीट झालेलं आहे बघा. मग म्हणलं तुम्हाला दाखवा की आपले व्हिडिओ 2-3 दिवस झाले का मी टाकलं नाही का आलं नाही तर ती. तर हे बघा आता पलीकडून म्हणजे सर्व ही बेड हातरून म्हणजे कागद पुरून झालेला आहे आणि पलीकुंड एक 10 चाऱ्यांना आपण बोळं पण घेतल्यात. तर आत्ता राहिलेली जस्ट आजच पूर्ण झालंय बघा हे काम, कारण 8 दिवसापासून ह्याच्यामध्ये काम चाललं होतं माझं. ही बघा अशी ड्रीप हातरायची आणि नंतर त्याच्यावरनी कागद, नंतर हे काही सबनेम. तर एकटीला 8 दिवस गेलं मला. तर आज झालं, सागर कॉलेजवरनं आल्यावरती पेपर हातरू लागायचं म्हणजे ओढू लागायचा. आता थोडंसं राहिलेलं आहे, हे बघा पलीकडे दिसतंय तुम्हाला बोळं पाडलेली. तर 5 चारे अजून राहिलेल्या आहेत बोळं पाडायच्या. तर आता दाखवते तुम्हाला बॅक कॅमेरानी. आणि थोडीशीच रिमझिम आली बघा, तेवढ्यासाठी राडा झाला बघा. तिथं अजून डबा आहे आणि त्यात अजून हार पण आहे. बोळं पाडायची राहिलेली 5 बेडला. तर आता घ्यायच्यात पाडून, आता फटाकलंय आणि पेपरवर थोडं पाणी आहे, म्हणलं ती हे होऊन द्यावं, जरा सुकून द्यावं पाणी आणि नंतर त्याच्यावर बोळं घ्यावं ती. तर दाखवते आता तुम्हाला बॅक कॅमेराने. मला नक्की सांगा ताईंना दादांना कमेंट करून की कसं काय वडलाय ती, आणि दोघांनीच वडलाय माझ्या लेकरांनी आम्ही. तर बघा आता, तर बघा आपण हे असं हे केलेलं आहे कागद, तर आपण ह्याला हे टाकलेलं आहे आता, डिचक्या टाकलेल्या आहे आता. आणि बघा हे पूर्ण बेड घोळल्यात आहे, कारण आपलं जी रान आहे नाही तर असं पूर्ण भरलेलं आहे. म्हणजे पहिलं काय म्हणतात चोपान होतं, तर आपण ह्याला की 20 गुंठ्याला 6 दिवस कशाला पाहिजे तेवढं ह्याला पेपर वडायला, ड्रीप हातरायला. तर कसं व्हायचं म्हणजे सागर कॉलेजला जायचा, दुपारी 1-1:30 यायचा आणि तिथून पुढं मग आम्ही सुरुवात करायचो. तोपर्यंत माझं तिकडं बघा चालायचं खुरपाणी इथं ह्याचं काम, आणि त्याच्यामुळं मग आपलं काय व्हिडिओ ही येत नव्हतं, कारण कामच एवढे चालल्यात. आता पाऊस पाणी चालू म्हणजे बऱ्यापैकी चालू आहे आता आणि सीझन चालू आहे आता कामाचा, आणि त्याच्यामुळं मग टायमात आणि वेळेतच शेतातली कामं झालेली ना बरं वाटतं. तर हो का इथं डबा अजून गरम आहे, तर आता ह्याला अजून ह्याच्यात थोडंसं पेटाय घालावं लागेल, कारण आता विजायला लागलेलं आहे, मगाच्या रिमझिमनी विजलं या. तर बघा ह्याने अशी बोळं पाडावं लागते ते.
तर ह्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं नाही बघा, आणि ह्यानी बोळं पाडायची. तर का हे का अजून गरम आहे दिसतंय का, वाळ पडलं का नाही. तर आता ह्याच्यावर हे पूर्ण बेड जे आहेत ना तर पूर्ण असं घोळून घेतलं होतं, कारण दगड भरपूर असल्यामुळे ह्याच्यात ना रान भरलेलं असल्यामुळे बघा भरपूर असे दगडी येते. तर मुरमाचे असल्यामुळं काय गोळा केले नाहीत अजून. जेवढे म्हणलं ह्याचं माती होती ना तोपर्यंत होऊन द्यायची, आणि ज्या दगडांची माती होण्यासारखं नाहीत ती उन्हाळ्यामध्ये आता गोळा करून घ्यायचं. तरी बघा ह्याच्यावर सगळं पाण्याचंच थेंब येतं का नाही. आता हे कधी सुकून घेतंय काय माहिती, पडतंय बघा हे बघा हे का, हे तर डबा संगच ठेवलाय. आणि थोडक्यासाठी पावसाने रिमझिमनी हे केलं, धड मोठा पण नाही आला पण थोड्यासाठी हे झालं. तर कसं काय झालं आपलं सगळं ही भोपळ्याचे म्हणजे बेड ही कसं वाटतं ते. आणि कसं आहे कामामुळं थोडंसं व्हिडिओ कंटिन्यू आपलं येईना ते, पण शक्यतो होईन तेवढं तर मी प्रयत्न करणार आहे आपलं व्हिडिओ रोजचे रोज यावं असं. पण काय झालं आहे जास्त लोड एकटीवर असल्यामुळं तर बघू शकता आपलं जे दोन्ही झाडाच्या मधलं अंतर आहे ना आपण 2.5 फूट ठेवलेलं आहे. तर थोडीशी दाटच लागण करायची आपल्याला, जास्त पातळ नाही करायची पातळ पण. आणि कसं बघितलं का हो का ही सगळं सकाळपासून पेपर राहिलेला हातरून लवकरच बोळं पाडून, कारण उद्यापासून लागण करून घ्यायची. तर आपल्या दुधी भोपळ्याची लागण करायची. आणि 2.5 फुटा म्हणजे ह्याच्या अगोदर पण आपण एक वेळ लागण केलेली, तर 2.5 फूट अंतर 2.5 फुटच ठेवलेलं, कारण व्यवस्थित कसं आहे त्याला माळा बिळा जर असेल ना तर व्यवस्थित होऊन जातं. आणि आपल्याला माळा म्हणजे टेजिंग तर करावंच लागणार आहे. आणि 20 गुंठ्यामध्ये आपण हे एवढं पेपर पुरलेला आहे, तर 20 गुंठ्यात आपली आता ही लागण होणार आहे दुधी भोपळ्याची. तर बघूया आता कसं कसं होतंय तर कसं वाटतंय नियोजन बघा. तर म्हणलं चला आज करावं तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर, तुम्हाला पण दाखवा. तर तुम्ही म्हणसान मजूर लावून घ्यायचं करून पटकन 1 ते 2 दिवसामध्ये सगळं झालं असतं. पण कसं आहे मला जास्त म्हणजे कसं आहे घरच्या घरी करायला खूप आवडतं. शेतीचं कसं आहे की आपण जेवढं म्हणजे शक्यतो होता होईन एवढं ना घरच्या घरी हँडल करणं खूप महत्त्वाचं आहे, तर शेतीत परवडतं. नाहीतर मग नुसतं मजुरी लावून काय उपयोग होत नाही. सगळं जेवढं आपल्याला जी फायदा व्हायचा ती मजुरालाच जातो. होतं 1-2 दिवस इकडं तिकडं लेट, पण काय हरकत नाही. जेवढं होईन एवढं तर प्रयत्न करणं आपलं गरजेचं आहे. कारण कसं आहे तुम्हाला तर माहितीच आहे शेतीचं, झाला तर फायदा, ते म्हणतात ना झाला तर ब्लास्ट नाही तर लॉस्ट, असं काम आहे. तर शक्यतो होईन तेवढं आपलं घरच्या घरीच केलेलं खूप फायद्याची असते शेती. आणि त्यासाठी बघा मी 6 दिवस घालवलेलं आहे ह्याच्यामध्ये 20 गुंठ्यामध्ये ड्रीप हातरण्याला आणि मल्चिंग पेपर वडण्याला, सबनम ही जोडण्याला, कारण पूर्ण सगळे बोळ वेळ पाडून घ्यायची होती.
सबने म्हणजे पायपीला आडव्या. आणि त्याच्यामुळं थोडंसं म्हणजे 4-5 दिवस गेलं आपलं, पण झालं व्यवस्थित. आता जस्ट उद्या लागण करून घ्यायची सुरुवात पहिली सर्वात अगोदर. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबवूया व्हिडिओ, कारण आत्ता झालेला आहे गायांचा पण टाईम. आता घरी जायचं, जनावरांना खाया पाणी करायचं, नंतर माघारी यायचं, नंतर राहिलेल्या एवढ्या बेडला पोळं पाडायची आणि उद्या सर्वात अगोदर लागण करून घ्यायची. कसं आहे की कोणतंही काम करताना घरच्या घरी जेवढं होईल ना तेवढं खूप फायद्याचं असतं. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करून सांगा की कसं काय वाटलं आपलं नियोजन. कसं आहे, शेतीचा व्यवसाय असा आहे की फायदा तोटा होत राहतो. प्रयत्न करणं आपलं कर्तव्य आहे. आपण शेतकरी म्हटल्यावर आपण तेवढं तर केलंच पाहिजे. शेती असून पडून ठेवून उपयोग नसतोय, तर त्यासाठी तेवढं कष्ट पण करावं लागतंय. कंप्लीट 6 दिवस झालं खूप ह्याच्यामध्ये कष्ट पडलेलं आहे, तर शेवटी झालं सगळं पूर्ण. तर असू द्या, चला बघा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर बाय सर्वांना.